या व्हिडिओमध्ये आपण ड्राय स्किनवाल्यांसाठी एक नॅचरल Skin Care Routine काय असू शकतं किंवा ड्राय स्किनवाल्यांनी Night Skin Care Routine कोणतं फॉलो करावं, खूप सोप्या पद्धतीनं फक्त आणि फक्त दोन स्टेप आपण इथं फॉलो करणार आहोत, ज्यामुळं आपल्या स्किनमध्ये जे पण नॅचरल ऑइल आहे ते टिकून राहील. बघा, वयाच्या तिशीनंतर नॅचरल ऑइल जे आहे ते कमी कमी व्हायला चालू होतं आणि जर आपण त्यातल्या त्यात जर साबणं वापरली, फेस वॉश वापरला तर हे जे ऑइल आहे ते आणखीन फास्टरित्या कमी होतं आणि त्यानंतर मग आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या म्हणा किंवा वांगाचे डाग म्हणा किंवा बाकीच्या ज्या समस्या आहेत त्या उद्भवायला लागतात. हे टाळण्यासाठी आपण हे जे Routine आहे, वयाच्या तिशीनंतर जर तुमची स्किन जी आहे ती ड्राय असेल तर हे Skin Care Routine नक्की फॉलो करा. किंवा कमी वयातल्या मुलींची पण बऱ्याचदा काय होतं की स्किन जी आहे ती ड्राय असते, कोरडी असते, त्यांनी सुद्धा हे Skin Care Routine नक्की फॉलो करावं, तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तर नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, फक्त आणि फक्त दोन स्टेप इथं आपण फॉलो करणार आहोत. ज्यांची पण स्किन जी आहे ती ड्राय आहे किंवा ड्रायकडे चाललेली आहे, तिची नंतर आपली स्किन शक्यतो ड्राय होत जाते. जरी तुमची पंचवीस सव्वीस वयामध्ये ऑइली स्किन असेल तरी सुद्धा तिची ओलांडल्यानंतर ती स्किन जी आहे ती ड्रायकडे झुकत जाते म्हणा किंवा ड्राय होत जाते. तर हे ही जी प्रोसेस आहे ती नॅचरल आहे. जर असं आवश्यक नाही की तुमची अगोदर स्किन जी आहे ती ऑइली होती, नंतर परत ड्राय झाली किंवा नंतर ऑइलीच राहील असं काही सांगता येत नाही. तर हळूहळू ही आपली जी त्वचा आहे ती ड्राय होत जाते. आणि जर तुमची त्वचा म्हणजे वयाच्या कमी वयातच जर ड्राय असेल तर मग मात्र खूपच जास्त काळजी घ्यायची आवश्यकता असते. तर त्यांच्यासाठी हे Skin Care Routine नक्की फॉलो करावं. बघा, रात्रीचं हे Skin Care Routine आहे. काय करायचं आहे आपल्याला, रात्रीच्या वेळेस कुठलाही फेसवॉश वापरायचं नाहीये, कुठलंही साबण वापरायचं नाहीये त्वचेसाठी. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फक्त आणि फक्त बेसन आणि दूध घ्यायचं आहे आणि हेच फेसवॉश म्हणून तुम्हाला वापरायचं आहे. याने चेहरा धुवायचा आहे, हलकासा मसाज करा दूध आणि बेसनाच्या पिठाने. बेसनचं पीठ चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवायची दुधाची आणि बेसनाची, बेसनच्या पिठाची, आणि चेहऱ्यावरती लावायची, हलकासा मसाज करायचा आणि थंड पाण्याने धुवून घ्यायचंय. एवढंच करायचंय. आता ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेपमध्ये काय असणार आहे बघा, एक घरगुती ऑइल म्हणा तुम्ही लावू शकता. शक्यतो ड्राय स्किनवाल्यांसाठी मॉइश्चरायझर काही काम करत नाही, त्यांनी सरळ सरळ फेस ऑइल जे असतात मार्केटमध्ये मिळतात किंवा घरगुती सुद्धा बनवू शकतो. मी जे फेस ऑइल बनवलेलं आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. आता आता बघा, हे जे फेस ऑइल आहे थोडेसे महाग असतात, पण तरी सुद्धा तुमच्या स्किनसाठी, ड्राय स्किनवाल्यांसाठी खूप जास्त उपयुक्त ठरतात. त्यामुळे थोडेसे पैसे जरी गेले तरी सुद्धा तुम्ही वेळीच सावध राहून ही जी तेल आहे ती वापरायला सुरुवात केला तर तुम्हाला फायदा जो आहे तो नक्की होऊ शकतो. जर विकतची तेलं घ्यायची नसेल तर बघा, हे जे मी तेल बनवलेलं आहे फक्त खोबऱ्याच्या तेलामध्ये एक वस्तू मिक्स केलेली आहे आणि त्यानंतर हे आपलं नाईट ऑइल जे आहे ते तयार होतं. तर खोबऱ्याच्या तेलामध्ये अशी कोणती वस्तू मिक्स केलेली आहे बघा. खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे गरजेनुसार, सव्वाशे ग्राम घ्या किंवा तुम्ही एक छटाक किंवा पन्नास ग्राम सुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला तुम्ही ट्राय करू शकता. पन्नास ग्राम तेल घेतलं, खोबऱ्याचं तेल पॅराशूटचं घ्या किंवा घाण्याचं तेल घ्या, कुठलंही घ्या. शक्यतो आजकाल मोठ्या शहरांमध्ये घाण्याचं तेल मिळत नाही, त्यामुळे पॅराशूटची बॉटल घ्या. त्यातलं तुम्हाला गरजेनुसार तेल घ्या आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, संत्र्याची जी साल असते ती किसून घालायची आहे आणि साधारणतः हे जे तेल आहे आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी काय करायचंय, उकळून घ्यायचंय किंवा शिजवून घ्यायचंय स्लो गॅसवरती आणि त्यानंतर हे जे तेल आहे ते गाळून घ्यायचंय. पण डबल बॉईल मेथडने शक्यतो हे गरम करा आणि त्यानंतर हे जे आहे ते तेल गाळून घ्यायचं आहे. आणि या तेलाचा वापर तुम्ही नाईट ऑइल म्हणून किंवा फेस ऑइल म्हणून करू शकता आणि या याच्या नियमित वापरानंतर तुमचा स्किन टोन जो आहे तो सुद्धा सुधारण्यासाठी मदत होते. तर लक्षात आलं असेल की नाईट ऑइल कसं बनवायचं आहे किंवा फेस ऑइल कसं बनवायचं हे तुमच्या लक्षात आलं. खूप सोपी पद्धत मी शेअर केलेली आहे, पण एवढं जरी झंझट तुम्हाला करायचं नसेल तर सरळ सरळ तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. मी काही प्रोडक्ट जे आहेत ते टॅग केलेले आहेत, जे पण चांगले ऑइल आहे ते टॅग केलेले आहेत. हवं तर तुम्ही तिथून घ्या किंवा आजूबाजूला कुठे दुकानं असतील तुमच्या शेजारी पाजारी तर तिथून सुद्धा तुम्ही खरेदी जी आहे ती करू शकता. तर बघा, हे ऑइल तुम्ही नक्की यूज करा. मॉइश्चरायझर वापरायचं बंद करा. ज्यांची पण स्किन ड्राय आहे त्यांनी मॉइश्चरायझर वापरायचं बंद करावं आणि या तेलाने हलकासा मसाज द्यावा. डेली जर तुम्ही हे फॉलो केला तर तुम्हाला याचा फायदा जो आहे तो नक्की होणार आहे. तेल जे आहे आपल्या त्वचेमध्ये मुरतं आणि आपली स्किन जी आहे ती ड्राय होण्यापासून, आणखीन जास्त ड्राय होण्यापासून वाचते. तर अशा पद्धतीनं फॉलो नक्की कराल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.